नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vision Officer या फ्री लर्निंग एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विविध क्रांती आणि ह्या क्रांती कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे याबद्दल आपण सविस्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. पहिली क्रांती आहे काळी क्रांती. काळी क्रांती ही पेट्रोलियम उत्पादन याच्याशी निगडीत आहे. निळी क्रांती. निळी क्रांती ही मत्स्य उत्पादन याच्याशी निगडीत आहे. तपकिरी क्रांती. तपकिरी क्रांती ही लेदर, अपारंपरिक कोको उत्पादन याच्याशी निगडीत आहे. गोल्डन फायबर क्रांती जूट उत्पादन याच्याशी निगडीत आहे. सुवर्ण क्रांती फळे, एकूण फलोत्पादन विकास आणि मध उत्पादन याच्याशी निगडीत आहे. हरित क्रांती अन्नधान्य उत्पादन याच्याशी निगडीत आहे. हरित सुवर्ण क्रांती ही क्रांती बांबूचा प्रचार आणि व्यापार याच्याशी निगडीत आहे. राखाडी क्रांती किंवा त्याला आपण ग्रे क्रांती असं म्हणतो. ही क्रांती खते आणि त्याचे उत्पादन याच्याशी निगडीत आहे. पुढची क्रांती आहे गुलाबी क्रांती. गुलाबी क्रांती ही कांदा उत्पादन, कोळंबी उत्पादन आणि फार्मास्युटिकल या क्षेत्राशी निगडीत आहे. लाल क्रांती हे मांस आणि टोमॅटो उत्पादन याच्याशी निगडीत आहे. गोल क्रांती ही बटाटा उत्पादन याच्याशी निगडीत आहे. सिल्वर फायबर क्रांती ही क्रांती कापूस या उत्पादनाशी निगडीत आहे. रौप्य क्रांती अंडी आणि पोल्ट्री उत्पादन याच्याशी निगडीत आहे. पांढरी क्रांती दूध आणि दुग्ध उत्पादन याच्याशी निगडीत आहे. पिवळी क्रांती तेल बियाणे उत्पादन याच्याशी निगडीत आहे. सदाहरित क्रांती ही क्रांती शेतीचा सर्वांगीण विकास याच्याशी निगडीत आहे.